Audio Jungle.
Shivsena शाखेचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी येथे मोठ्या संख्येने महाविकास आघाडीच्या तीन उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी शिवसेना शाखा बेल्हे बेल्हे शाखेचे शहर प्रमुख राजू शेठ गपले, युवा नेते मयूर शेठ गुंजाळ यांच्या वतीने आलेल्या सर्व शिवसैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वजण असाच पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना शेवटपर्यंत देऊन त्यांना भरघोस मताने विजयी करावं ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची ठाकरे पक्षाचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, त्यामध्ये तालुक्याचे संपर्क प्रमुख आदरणीय दिलीपदादा बामणे असतील, जिल्हा उपजिल्हा प्रमुख शरदांना चौधरी असतील, जिल्हा समन्वयक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आमचे मार्गदर्शक आदरणीय संभाजी शेठ तांबे असतील, सहकार सेनेचे तालुका अध्यक्ष भास्कर शेठ गाडगे असतील, त्याचप्रमाणे येथे उपस्थित असलेले विभाग प्रमुख पांडू शेठ गाडेकरे, संभाजी शेठ नेरकरे, राजुरी गावचे शाखा प्रमुख जितेंद्र शेठ दिवेकरे, सर्व युवा सेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, विविध गावचे सगळे शाखा प्रमुख आमच्या बांगरवाडी गावचे लक्ष्मणराव बांगर पाटील असतील, सगळे पदाधिकारी ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पप्पू शेठ गुंजाळ आहेत, पप्पू शेठ मंगरुळून बंगळुरून आलेले कार्यकर्ते आहेत. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय नारायण शेठ खुटाळे आहेत, राजाभाऊ गुंजाळांना मानणारे आणि शिवसेनेला मानणारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मानणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. महत्वाचा विषय होता की या विभागातून, या विभागाचे उपतालुकाहून आदरणीय मोहन शेठ बांगर ते आमचे मित्र, आम्ही सोबत काम केलं. काम करत असताना पक्षामध्ये राजाभाऊ गुंजाळांना मानणारा एक वर्ग होता. एक काम करत असताना आम्ही सगळे मंडळी राजाभाऊंच्या मार्गदर्शनाने काम काम करत असताना आता जे दोन हजार सव्वीसची जी जिल्हा परिषदेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या तोंडावरती या आमच्या काही पदाधिकाऱ्यांना धनुष्यबाण म्हणजे या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे किंवा इतर काही वरून पदाधिकारी असतील, कोण नेते असतील, त्यांनी काही आमिष दाखवले असतील आणि काही पक्षप्रवेश झाले. सगळ्यांना मी सांगू इच्छितो, या जिल्हा परिषद गटामधून मोहन शेठ बांगर असतील आणि त्यांच्यासोबत कुणी गेले असतील, पण माझ्या मते अख्ख्या जिल्हा परिषद गटातून चार ते पाचच कार्यकर्ते फक्त प्रवेश झालेला आहे, इतर सगळे कार्यकर्ते जागेवरतीच थांबलेले. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं इथे उपस्थित असलेल्या सर्व नेते मंडळींच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत करतो. आपण थांबून राहिलात, आपल्याला भविष्यात न्याय मिळेल, आपल्याला महाविकास आघाडीला आपण पाठिंबा देत आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून पडणार आहे, आणणार आहे असा आम्हाला सर्वांना विश्वास आहे. त्या दिवशी मोहन शेठ बांगर यांनी एक त्यांच्या मुलाखतीमध्ये एक वक्तव्य केलं होतं की धनुष्यबाणाच्या उमेदवाराला मतदान दिलं म्हणजे त्यांना मतदान म्हणजे खरी राजाभाऊ गुंजाळांना श्रद्धांजली ठरेल असं त्यांच्या वक्तव्यातून आलं, परंतु हे साफ चुकीचं आहे. नव्वदच्या दादा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एकोणीसशे नव्वदची इलेक्शन होती, आम्ही लहान होतो, आमचा जन्म शहाऐंशीचा आहे, आम्ही चार पाच वर्षाचा असून, पण इतिहास जर पाठीमागे पाहिला, शरदांना संभाजी तुम्ही एवढे निष्ठावंत कार्यकर्ते सगळे की एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीला आपल्या शिवसेनेकडनं माजी आमदार बाळासाहेब दांगट हे उभे असताना आणि राजाभाऊ गुंजाळ यांचे सख्खे चुलते तात्यासाहेब गुंजाळ उभे असताना, घरातून प्रचंड विरोध असताना राजाभाऊंनी घरच्यांचा विरोध पत्करून शिवसेना पक्षाचा आदेश मान्य केला. आम्ही लहानापासून हा इतिहास पुनरावृत्ती करत असताना फक्त राजाभाऊंचा तोच एक विचार ध्यानात ठेवून एक निष्ठा मनाशी बाळगून समाजामध्ये काम करतोय. आणि समाजामध्ये काम करत असताना आज जर राजाभाऊ असते तर आम्हाला माहिती की राजाभाऊ उद्धव साहेबांना सोडून कुठे गेले नसते, राजाभाऊ उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत असते. त्यामुळं इथे उपस्थित असलेले त्यांचे चिरंजीव आदरणीय मयूरशेठ गुंजाळ असतील, त्यांच्या सौभाग्यवती माधुरीताई गुंजाळ असतील, या घराचा संपूर्ण पाठिंबा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आहे. ते स्वतः उपस्थित असतील, ते उपस्थित उपस्थित असताना माझ्यानंतर ते मनोगत व्यक्त करताना ते त्यांचं काय असतील ती भूमिका या पक्ष पक्षाची असेल, त्यांच्या गुंजाळ कुटुंबियाची असतील, ती भूमिका मांडतील. असो, मी आपल्या तिन्ही उमेदवारांना आमचे शिवसैनिकांचा बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा निस्वार्थीपणाने तुम्हाला जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आमच्या नेते मंडळींच्या संमतीने आदेशाने आम्ही तुमचं निस्वार्थीपणाने काम करून प्रचंड मताधिक्याने तुम्हाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. आलेल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला शिवसेनेचा डाणेवाक कैलासवासी राजाभाऊ शेठ गुंजाळ यांना पहिल्यांदा अभिवादन करतो. शिवसेनेची व्याख्या शिवसैनिकांना कितपत आहे हे जीव जुने जे जाणते सौर शिवसैनिक आहेत हे हाडाचे शिवसैनिक आहेत. राजे शिवसेना हा अर्थच काय त्यांना मुळात कळलेला नाही आणि ज्यांना कळाला त्यांना कळाला. बाळासाहेबांनी नाव देताना शिवसेना ही चार नावं दिली, याचा अर्थ काय आहे? शिवसेना म्हणजे शिवाजीची सेना, शिवाजीच्या असणाऱ्या आपल्या राजांबद्दलचा आदर, आणि आदर करत असताना निष्ठा काय असते ही आपल्या बाळासाहेबांनी शिकवली.
राजू शेठ, राजू शेठ.
बाळासाहेबांनी निष्ठा शिकवत असताना मी बाळासाहेबांचे बारकाईने अभ्यास केलेला आहे. बाळासाहेबांनी सांगितलं मी शिवसेना, ज्या टायमाला बाळासाहेबांनी ओपनिंग केली त्या टायमाला बाळासाहेबांनी नाव काय दिलं? शिवसेना. ठाकरे सेना नाही, बाळासाहेब सेना नाही, उद्धव सेना नाही, कोणती सेना नाही, चार अक्षर ही शिवसेना. आणि ही शिवसेनाचं बाळासाहेबांचं एक वाक्य आहे का मी ही शिवसेना ओपनिंग केली आणि ओपनिंग करत असताना माझ्याकडून जरी कुठं चूक झाली तर ही शिवसेना भविष्यात तुम्ही पुढे न्या, ही मोठी करा. आणि त्या माध्यमातून सर्व शिवसैनिक हाडाचे आज आपल्या तालुक्यात भरभरून अशी राजे शिवसेना आहे. आणि आज हे काम करत असताना तुम्ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमागं भरभरून आम्हाला सर्वांना सहकार्य करा आणि भविष्यात ही शिवसेना जवळ सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ही निष्ठा कुठेही ढळणार नाही आणि कार्यकर्ता कुठेही कोणी हलणार नाही. आणि जो पक्षांचा आदेश आहे तो कार्यकर्ते सर्व पण त्या आदेशाचं पालन करतील. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूषण आपल्या सर्वां शिवसैनिकांचे मार्गदर्शक स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आज निवडणूक होऊ घातलेली आहे बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गट आणि त्यानिमित्ताने उमेदवार जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौभाग्यवती स्नेहलताई शेळके, पंचायत समिती बेल्हा गणाचे उमेदवार साकुरी गावचं भूषण माजी सरपंच पांडुरंग महाराज साळवे, पठारा विभागाचे प्रदीप शेठ आहेर या सर्व उमेदवारांना खऱ्या अर्थानं जुन्नर तालुका तमाम शिवसेना परिवाराच्या वतीनं जाहीर पाठिंबा या निमित्तानं देतो आणि या उमेदवारांसोबत आम्ही सदैव पाठराखण करून जास्तीच्या मताधिक्याने यांना कसं निवडून आणता येईल हे आम्ही पाहणार आहोत. खऱ्या अर्थानं शिवसेना ही चार अक्षरं पांडुरंग शेट्टी सांगितली, ही चार अक्षरं आमच्याबरोबर असणारी चार अक्षर म्हणजे दिलीप भाऊ, संभाजीराजे आणि शरदांना आणि भास्कर शेठ गाडगे, सर्वांनी टाळ्यांच्या गजरात सर्वांनी या चार नेत्यांच्या पाठीमागे खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याची शिवसेना भविष्याच्या काळामध्ये उभी राहणार आहे, हे यामध्ये तीन माझं शंका नाही. म्हणून स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांना विनम्र अभिवादन करून पुनश्च एकदा सर्व उमेदवारांना प्रचंड आणि प्रचंड मताने विजयी करू अशी ग्वाही देतो आणि शिवसेनेचा या उमेदवारांना जाहीर पाठिंबा आहे असं जाहीर करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.